नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र तन्वीचा वाढदिवस असतो आणि आता प्रिया केक कट करते. त्यामुळे आता प्रतिमा मात्र प्रियाला केक न भरवता इकडे सायलीला केक भरवते. पुढे ती म्हणू लागते की आता मला असं का वाटतं आहे. तेवढ्यातच आता सायली तिचा हात पकडून तोच केक रविराजला भरवते. तेव्हा ती म्हणते की आपली तन्वी पण लहानपणी असंच करायचं ना. तर तेव्हा सायली म्हणू लागते, हे या आधीसुद्धा घडलं आहे असं मला का वाटतं आहे. आणि त्यामुळे आता अर्जुनला अजूनच संशय येतो. सायली आणि प्रतिमा दोघींनाही त्यांचा भूतकाळ आठवू लागतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.